नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे गावाकडच्या रेसिपी या यूट्यूब चॅनलमध्ये. होळी सण झाल्यानंतर धुलिवंदन सण साजरा केला जातो घरोघरी. अर्थातच जे कोण नॉनव्हेज खातात त्यांच्या घरी नॉनव्हेज बनवलं जातं. चला तर मग आज मी तुम्हाला गावाकडच्या पद्धतीने मटणाची रेसिपी करून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. आपण जेव्हा मटण करतो ना तेव्हा काय करायचं, आपल्याला खूप कामं पडलेली असतात, त्यावेळी सुरुवातीला ना भाकरी बनवून घ्यायची. मटण म्हटलं की भाकरी आणि भाकरीबरोबर मटणाची आमटी किंवा मटणाचा जो रस्सा आहे तो मस्तच लागतो. त्यामुळे सुरुवातीला मी तरी काय करते, भाकरी बनवून घेते. भाकरी बनवून झाल्या की नंतर आपण जर मटणाचा रस्सा, मटणाची जी काही आपण बिर्याणी असेल ते सगळं काही बनवता येतं. पण सुरुवातीला चपाती भाकरी झाले की लगेचच आपल्याला जेवायला बसता येतं. तर बघा, मी इथं सुरुवातीला बाजरीची भाकरी बनवत आहे. बाजरीच्या भाकरीबरोबर सुद्धा मटण खूप छान लागतं. आता सगळीकडेच हायवेवरती सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं की चुलीवरची भाकरी, चुलीवरचं मटण, कारण आता चुलीवरचं जेवण आपल्याला खूप छान लागतं, चविष्ट लागतं. जुनी पद्धत आता नव्याने येत आहे. चला तर मग माझी भाकरी आता बनवून झालेली आहे. वरून तीळ लावलं आणि आता भाकरीची उलटी बाजू तव्यामध्ये घालायची आणि वरून पाणी लावायचं. त्याच्यानंतर लगेचच पलटी करायची, म्हणजे भाकरीला भेगा पडत नाहीत. आणि जर का भाकरीला भेगा पडल्या तर भाकरी फुगत नाही, ही पण टीप लक्षात ठेवा. काहींना मटणाबरोबर चपाती खायला आवडते तर काहींना भाकरी आवडते. तर मी इथे बाजरीची भाकरी आणि ज्वारीची भाकरीसुद्धा बनवलेली आहे. मटण सुरुवातीला घेतलं, त्याला हळद, मीठ आणि लिंबूचा रस घातलेला आहे. कुकरमध्ये तेल घातलं, हे मटण घातलं आणि 5 ते 6 शिट्ट्या करून घेतल्या. तोपर्यंत मी इकडे मसाला तयार करण्यासाठी कांदा, टोमॅटो तव्यामध्ये छान भाजून घेतलं. त्यानंतर खोबरं पण भाजून घेतलेलं आहे, लसूण, जिरं आणि तीळ घेतलेलं आहे. यामध्ये काजू घातलेले आहेत, त्यामुळे एक वेगळीच चव येणार आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता किती छान असा मसाला तयार झालेला आहे. 5 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. मटण शिजून तयार झालेलं आहे. आता एका पातेल्यामध्ये याचा रस्सा तयार करून घ्यायचा आहे. मटण यातलं बाजूला काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मटण शिजलेलं आहे. शिजल्यानंतर मटण अशा प्रकारे दिसतं. आता एका पातेल्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. सुरुवातीला कोथिंबीर घातल्यानंतर त्याही रस्स्याला खूप छान अशी टेस्ट येते. त्यानंतर तीळ आणि जिरेपूड घातलेला आहे. आणि खरं सांगायचं तर घरचा जो मसाला बनवलेला असतो ना तोच यामध्ये घालायचा आहे, त्यामुळे अगदीच टेस्ट येते. आपण जो रस्सा बनवणार आहे त्या रस्स्याला खूप छान अशी टेस्ट येते. तर इथे मी आता लाल तिखट घातलेला आहे, जसं की आपण घरी बनवतो तो मसाला घेतलेला आहे.
आणि तो सुरुवातीला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे काय होतं की आपण जो रस्सा बनवणार आहे त्या रश्श्याला छान असा कट येतो. तर काहींना कट खाण्यासाठी आवडतो तर काहींना आवडत नाही. आता यामध्ये जे मिक्सरला वाटण तयार केलेलं होतं ते घातलेलं आहे आणि 3 ते 4 मिनिट हे मसाला आपण वाटलेला जो आहे तो छान असा परतून घ्यायचा आहे. त्यामुळे यातील जे घटक आहेत ते सगळे भाजले जातात. आता हा मसाला भाजून झाल्यानंतर यामध्ये पुन्हा एकदा थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे आणि आता यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे आणि या पाण्यामध्येच हा मसाला थोडासा शिजवून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर जे आपण रस्स्यासाठी पाणी तयार केलेलं आहे ते मटणाचं सूप यामध्ये घालायचं आहे आणि त्याच्यानंतर खूप छान असा हा मटणाचा रस्सा तयार होतो. या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. तेल सुटल्यानंतरच यामध्ये पाणी घालायचं आहे आणि आता 5 मिनिट शिजवून घ्यायचा आहे. हा मसाला खूप छान शिजला जातो. या कुकरमधील मटणाचं सूप जे आहे ते आता घालायचं आहे. आपण सुरुवातीला मीठ घातलेलं होतं त्यामुळे आता थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याला उकळी आल्यानंतर एक 5 मिनिट शिजवून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर हा मटणाचा रस्सा तयार होतो. तर या रस्स्याला खूप छान असा कट आलेला आहे. उकळी आल्यानंतर 5 मिनिट शिजवून घेतल्यानंतर गॅस बंद केलेला आहे. खूप छान असा कलर आलेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदीच तोंडाला पाणी सुटत आहे. आता वरून कोथिंबीर घालायची आहे. अगदी फ्रेश कोथिंबीर घातलेली आहे. आता मी एकीकडे सुकं मटण तयार करायला घेतलेलं आहे. सुरुवातीला कढईमध्ये तेल घातलेलं आहे, कोथिंबीर घालून लाल तिखट घालून ते छान असं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये जे वाटलेलं मसाला होता तो मसाला घातलेला आहे आणि तोही पुन्हा एकदा असा छान परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्येही थोडंसं पाणी घालायचं, मसाला एक 5 मिनिट शिजवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर यामध्ये शिजवून घेतलेले मटणाचे पीस घालायचे आहेत आणि मस्त असं हे दणदणीत एक वाफ आणायची. तर मस्त असं हे मटण तयार झालेलं आहे. मटणाचा रस्सा आणि सुकं मटण, त्याचबरोबर मी बाजरीची भाकरी बनवलेली आहे, ज्वारीची भाकरी बनवलेली आहे. ज्वारीची भाकरी तर खूप मस्त लागते या मटणाच्या आमटीबरोबर. आणि चला मग मस्त असं हे ताट तयार केलेलं आहे. कसं वाटलं मग हे गावाकडचं मस्त असं हे झणझणीत मटणाचं ताट? चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.